नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते आहे, त्यामुळे या भागात पावसाचं सातत्य राहणार आहे. हा पाऊस जवळपास मराठवाड्याच्या मध्य भारता भागापर्यंत सुद्धा येऊ शकतो. स्थानिक वातावरण देखील पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तयार होऊ शकतं. त्यामुळे काही भागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील निर्माण होईल. परतीच्या पावसाचे लक्षण असलेला पाऊस आता चौदा पंधरा तारखेपासून सुरू होतोय, परंतु हा मिश्र स्वरूपाचा आहे. वीस तारखेनंतर परतीचा पाऊस खऱ्या अर्थाने सक्रिय होईल असं दिसतंय. सध्या मेघगर्जना महाराष्ट्रामध्ये नाही आहे, परंतु भारतामध्ये मेघगर्जनेचं प्रमाण तसं हलक्या स्वरूपात सध्या आहे. जी एफ एस मॉडेलने आज दहा तारखेला पूर्व मराठवाडा आणि विदर्भामध्ये पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी मेघगर्जनेसह होऊ शकतो. अकरा तारखेपासून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, पूर्व मराठवाडा आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण वाढत जाणार आहे. विदर्भात पावसाचं सातत्य आहे. पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण बारा तारखेला असणार आहे, पूर्व मराठवाड्यात असणार आहे. पावसाचं प्रमाण तेरा तारखेपासून वाढायला सुरुवात होईल. यामध्ये मराठवाड्याचा बहुतांश भाग, विदर्भाचा बहुतांश भाग, पश्चिम महाराष्ट्राचा बहुतांश भाग समाविष्ट असेल. यावेळेस आपण बघतो कोकणातील आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील पाऊस उघडलेला आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होण्याची शक्यता असून चौदा तारखेला याचा प्रभाव मराठवाड्यावर आणि पश्चिम महाराष्ट्रात पडणार आहे. थोडा परिणाम विदर्भातही असणार आहे. याचा अतिशय तीव्र प्रभाव पश्चिम महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यात लातूर, धाराशिवमध्ये पडणार आहे. सातारा, सांगलीत त्याचा परिणाम होईल. दक्षिण कोकणात रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या खास भागात याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मराठवाड्यात मोठे पाऊस, पश्चिम महाराष्ट्रात आणि दक्षिण कोकणात मोठे पाऊस बघू शकतो आपण. अतिवृष्टी या ठिकाणी होऊ शकते. आपण बघतो तर हे वातावरण आपल्याला दोन दिवस राहणार आहे. सोळा तारखेला याचा प्रभाव या भागामध्ये आहे. सतरा तारखेपासून मात्र जी एफ एसने हे वातावरण थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेला सरकण्याची शक्यता व्यक्त केली आहे. आणि आपण बघतो की मोठं पावसाळी क्षेत्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, विदर्भ असं अठरा तारखेलाही असणार आहे. आणि आपण एकोणीस तारखेलाही महाराष्ट्रात मोठे पाऊस बघतो आहोत. ठिकठिकाणी हे पावसाळी वातावरण भाग बदलत तयार होईल. एकूणच आपण बघतो की एकोणीस तारखेपर्यंत जी एफ एसने देखील महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दिला आहे.
आणि आपण एक वैशिष्ट्य बघतो आहोत की या ठिकाणी आपल्याला उत्तर भारतातील पावसाचा जोर एकोणीस तारखेला कमी होताना बघायला मिळतोय. म्हणजे जवळपास या सर्व भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी होत आहे आणि हीच तर परतीच्या पावसाची मूळ लक्षणं आहेत. न्यूमरिकल मॉडेल परीक्षेनुसार आपण एस एम डब्ल्यू मॉडेलचा या व्हर्जनचा अंदाज बघतो. या ठिकाणी आपण बघतो की हळूहळू विदर्भ, पूर्व मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राच्या दिशेने पावसाचं क्षेत्र सरकत आहे आणि यामध्ये आपण बघतो की विदर्भात सुरुवातीला काही दिवस पावसाचं प्रमाण अधिक राहील, त्यानंतर हे मराठवाड्याच्या दक्षिणी भाग आणि पूर्व भागात वाढेल, पश्चिम महाराष्ट्रातही वाढणार आहे आणि मग दक्षिण कोकणासहित हे प्रमाण पुढे वाढत जाणार आहे. साधारणपणे आपण बघतो की सतरा अठरा तारखेला सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण असणार आहे. सर्व मॉडेल वेगवेगळ्या प्रकारचा अंदाज जरी देत असले तरी महाराष्ट्रात पाऊस होणार हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. जवळपास चोवीस तारखेपर्यंत आपला अंदाज पोहोचला आहे. त्यामुळे दक्षिण भारतामध्ये आणि खास करून आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक आणि महाराष्ट्र असं हे पावसाळी प्रमाण राहील. आजपासूनच विदर्भ, मराठवाड्याच्या पूर्व भागात किंवा दक्षिण भागामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. यामध्ये मुख्यत्वे करून लातूरचा काही भाग, नांदेडचा काही भाग, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. अकरा तारखेला या भागात पावसाचा अंदाज आहे. पश्चिम महाराष्ट्रात थोडं स्थानिक वातावरण आहे. बारा तारखेपासून हे पावसाचं प्रमाण थोडं अंतर्गत भागात म्हणजेच मराठवाड्याकडे आणि पश्चिम विदर्भाकडे सरकायला सुरुवात होईल. तेरा तारखेला मात्र संपूर्ण महाराष्ट्र व्यापण्याच्या दृष्टीने पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. चौदा तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. अरबी समुद्रात हे क्षेत्र सरकत असल्यामुळे अरबी समुद्रातून मिळालेल्या बाष्पामुळे या भागात अतिवृष्टी होईल. पंधरा तारखेला मात्र हे थोडं अरबी समुद्रात सरकते, परंतु अरबी समुद्रात अंतर्गत भागात अनुकूल वातावरण असल्यामुळे हे पुन्हा महाराष्ट्रावर सरकण्याची शक्यता आहे. तरी देखील मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. जसं मी म्हणालो की अरबी समुद्रात ते अंतर्गत भागात जाणार नाही, तर आपल्याला दिसतंय की त्याचा प्रभाव कोकणात, उत्तर भागामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्रामध्ये याचा प्रभाव राहणार आहे. सतरा तारखेला पुन्हा एकदा हे वातावरण महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे उत्तर मराठवाडा, पश्चिम विदर्भ, उत्तर मरा महाराष्ट्र, उत्तर कोकण, नाशिक या भागात याचा जोर राहणार आहे. अठरा तारखेला मात्र विदर्भ, मराठवाड्याच्या काही भागात स्थानिक वातावरण तयार होईल.
एकोणीस तारखेला देखील स्थानिक स्वरूपाचं वातावरण असणार आहे. वीस तारखेला ही ट्रफ सक्रिय राहणार आहे, म्हणजे विदर्भात मराठवाड्याच्या पूर्व भागात पाऊस असेल. एकवीस तारखेला मात्र महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होण्याचा अंदाज आज देण्यात आला आहे. आणि त्याच वेळेस आपण हेही निरीक्षण नोंदतो आहोत, ढगाळ वातावरण जरी असलं तरी राजस्थान गुजरातच्या पश्चिमी भागातला पावसाचा प्रभाव कमी होतोय. ही बाब आपल्याला बावीस तारखेला अधिक प्रकर्षाने जाणवते. नवरात्र बावीस तारखेला सुरू होते. स्थानिक स्वरूपाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. नवरात्रीचा दुसरा दिवस जोरदार पावसाचा आहे, त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढेल. हा परतीचा पाऊस आहे आणि आपण मान्सूनची परतीचा प्रवास कशा पद्धतीने होतोय ते आपण या भागात बघता आहात. पूर्णपणे हा भाग पश्चिमी वाऱ्यांच्या परिक्षेत्रामध्ये आलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव वाढल्यास भविष्यात तयार होणाऱ्या सिस्टम राजस्थानच्या भागात आता जाणार नाहीत. चोवीस तारखेला बघतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे आणि आता एक गोष्ट स्पष्ट होऊ लागली आहे की मान्सून परतीचा प्रवास थोडा गतिमान पद्धतीने करण्याची शक्यता आहे. त्यामुळे लवकरच मान्सून यावर्षी माघार घेईल असं दिसते. परंतु जर एखादी स्ट्रॉंग सिस्टम तयार झाली तर या परतीच्या पावसामध्ये देखील ती मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला रोखून धरत असते. त्यामुळे आपण बघूयात की कशा पद्धतीने प्रक्रिया घडते. आपला अंदाज चोवीस तारखेपर्यंत पोहोचलाय, म्हणजे जवळपास सर्व सप्टेंबर महिन्याचा अंदाज आपल्याजवळ आहे. महाराष्ट्रामध्ये मध्यम ते जोरदार किंवा काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. म्हणजे या पंधरा दिवसामध्ये महाराष्ट्रात मोठे पाऊस होणार हे अजून निश्चित आहे. आज महाराष्ट्रामध्ये अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, हिंगोली, नांदेड आणि लातूरच्या काही भागात पावसाचा अंदाज आहे. स्थानिक वातावरण इतर जिल्ह्यात म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातल्या किंवा मध्य महाराष्ट्रातल्या एखाद्या जिल्ह्यात असू शकतं. आज रात्री थोडं लातूर आणि सोलापूरच्या भागातही वातावरण असू शकतं. अकरा तारखेला देखील थोडं सांगली पूर्व भागामध्ये, लातूर दक्षिणमध्ये, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये किंवा गडचिरोलीमध्ये विरळ स्वरूपात पावसाची शक्यता आहे. एक चक्राकार स्थिती विजयवाडा विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होत असल्यामुळे हिचा प्रभाव महाराष्ट्रावर पडणार आहे आणि त्यामुळे लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली वाशिम, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या काही जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे बारा तारखेला. बाराला रात्री थोडं सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग किंवा सोलापूर दक्षिण, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली भागात पावसाचं प्रमाण वाढेल. तेरा तारखेला सकाळीच महाराष्ट्राच्या म्हणजे खास करून मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, संपूर्ण विदर्भ या ठिकाणी या चक्राकार स्थितीचे परिणाम दिसू लागतील. मध्यम ते जोरदार पाऊस सुरू होईल. या चक्राकार स्थितीचा प्रभाव तेरा तारखेला मुसळधार पावसाच्या स्वरूपात बदलणार आहे आणि त्यामुळे जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली पूर्व, पुणे पूर्व, सातारा पूर्व, अहिल्यानगर या भागात पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. रात्री या पावसाचं प्रमाण नांदेड, लातूर, परभणी, बीड, अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर भागात मोठ्या प्रमाणात राहणारे मोठे पाऊस असतील. थोडं पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम विदर्भातही याचं प्रमाण तेरा तारखेला रात्री असण्याची शक्यता आहे मुसळधार स्वरूपामध्ये. ही चक्राकार स्थिती महाराष्ट्रावर प्रभावी ठरेल चौदापासून. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर, सातारा, रायगड दक्षिण या भागात पावसाचा जोर वाढेल चौदाला सकाळीच. तर आपण बघतो ते प्रमाण हळूहळू या चक्राकार स्थितीच्या प्रभावामुळे संपूर्ण घाटमाथ्यावर अगदी उत्तर महाराष्ट्रापासून तर मध्य महाराष्ट्र अगदी को कोकण किनारपट्टीपर्यंत संपूर्ण कोकण किनारपट्टीला चौदा तारखेला मुसळधार पावसाची अतिवृष्टी होईल असा अंदाज आहे. आणि आपण बघतो की हे प्रमाण मुख्यत्वे करून आपला अंदाज आहे की हे क्षेत्र अरबी समुद्रात सरकण्यास अनुकूल परिस्थिती नाही आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला असा अंदाज आहे की अतिवृष्टीची परिस्थिती अहिल्यानगर पश्चिम पुणे जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण रायगड, ठाणे, पालघर, मुंबई आणि कल्याण वगैरे या भागात, नवी मुंबईमध्ये मोठं पावसाळी प्रमाण असणार आहे. उत्तर महाराष्ट्रात याचा प्रभाव असणार आहे. ही चक्राकार स्थिती मे महिन्यामध्ये अशाच पद्धतीने तयार झाली होती आणि नंतर तिने सातारा जिल्ह्यामध्ये आणि खास करून पुणे जिल्ह्याच्या पूर्व भागात खूप परिणाम दाखवला होता. परंतु पावसाचं प्रमाण आपल्याला पंधरा तारखेलाही महाराष्ट्रात बघायला मिळेल. साधारण उत्तर महाराष्ट्रामध्ये हे प्रमाण सरकणार आहे. सोळा तारखेलाही महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून प्रमाण जास्त असेल, परंतु महाराष्ट्रात सर्वदूर पावसाची शक्यता आहे. सतरा तारखेलाही महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज आहे. अठरा तारखेलाही महाराष्ट्रात पाऊस असणार आहे. एकोणीसलाही महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. वीस तारखेला विदर्भाकडे हा पाऊस सरकणार आहे. एकवीसपासून महाराष्ट्रातलं पावसाचं प्रमाण कमी होईल. बावीसला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पाऊस असणार आहे आणि याचं प्रमाण हे अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, पुणे, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये असणार आहे. तेवीस तारखेला महाराष्ट्रात पाऊस राहणार आहे. म्हणजे नवरात्रीमध्ये महाराष्ट्रात पाऊस होणार हे आता निश्चित झालं आहे. चोवीस तारखेला देखील महाराष्ट्रात पाऊस असणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात पाऊस होणार. एकवीस तारखेपासूनच आपल्याला राजस्थानच्या पश्चिमी भागात पाऊस कमी झालेला दिसतोय. बावीस तारखेला या सर्व भागात पाऊस उघडणार आहे. तेवीस तारखेला ही उघडीप आपल्याला दिसते किती भागामध्ये पुढे सरकते आहे आणि पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव वाढतोय. चोवीस तारखेला देखील आपल्याला हे उघडीप फार मोठ्या प्रमाणात वाढताना दिसते आहे. म्हणजे याचा अर्थ परतीचा पाऊस या काळामध्ये असणार आहे. आपलं म्हणणंच आहे की वीस तारखेनंतर जे वातावरण असेल ते परतीच्या पावसाचं असणार आहे. वीस तारखेपर्यंत होणारा पाऊस हा मान्सून सदृश असणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.